लाडकी बहीण योजनेमध्ये आता लाडक्या बहिणींवर पहिली कारवाई करण्यात आलेली आहे. पहिल्या एका लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते वापस केलेले आहेत, सरकार जमा झालेले आहेत. 5 महिन्यांचे पैसे, जे 5 महिन्यापर्यंत त्यांनी या योजनेचे पैसे घेतले होते ते त्या महिलेकडून वसूल करण्यात आलेले आहे. आणि आता सरकार, जे राज्य सरकार आहे ते आता या लाडक्या बहिणींचे जे अर्ज आहेत यांची कसून पडताळणी करणार आहे. फक्त याच अर्जांची तपासणी होणार आहे, बाकीच्यांना घाबरायची गरज नाही आहे. परंतु कोणत्या अर्जांची तपासणी होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आणि कोणत्या महिलेचे पैसे वापस घेतलेले आहे 5 महिन्याचे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच आदिती तटकरे यांनी काय काय सांगितले होते, निकष कुठलेही बदललेले नाही आहेत, परंतु कोणकोणत्या गोष्टी तुम्ही जर गडबड केली असेल तर त्यावर कारवाई नक्की होणार आहे, याबद्दलची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. कोणती ती माहिती आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर असेच अपडेटेड व्हिडिओ आणत असतो लाडक्या बहीणसंबंधीचे, तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे व्हिडिओज आपण या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता, धुळे येथील एका महिलेच्या 5 महिन्यांच्या निधीची परतफेड सरकारच्या तिजोरीत जमा करण्यात आलेली आहे. महायुती सरकारने सत्तेवर येताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी सुरू केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 1500 रुपये महिना निधी मिळणार होता. योजनेचा उद्देश राज्यातील महिलांचे सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबन वाढवणे होता. मात्र योजनेच्या अंमलबजावणीत अनेक ठिकाणी अनियमितता आणि अपात्र लाभार्थ्यांना निधी मिळाल्याच्या तक्रारी समोर आल्या. निवडणुकीपूर्वी सरकारने देखील सरसकट अर्ज स्वीकारले, तेव्हाच पडताळणी केली असती तर आज ही वेळ सरकारवर आली नसती. निवडणुकीत महिलांच्या मताचा लाभ मिळण्याचे ध्येय सरकारचे होते, अशी टीका विरोधकांनी केली आहे. निकष डावलून मिळवला लाभ. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना विशिष्ट निकष पाळले जाणे आवश्यक होते. मात्र काही लाभार्थ्यांनी निकष डावलून योजना राबवणाऱ्या यंत्रणेला फसवले. अशा प्रकारच्या तक्रारी विशेषतः धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात समोर आल्या. धुळ्यातील महिलेचे 7,500 रुपये सरकार जमा. धुळे जिल्ह्यातील नकाने गावात राहणाऱ्या एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. त्यानंतर प्रशासनाने तिच्याकडून 5 महिन्यांचा निधी म्हणजेच 7,500 रुपये परत घेतले. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या माहितीनुसार योजनेच्या पारदर्शकतेसाठी सर्व अर्जांची तपासणी सुरू आहे. योजनेचा गैरफायदा घेतलेल्या लाभार्थींवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अर्जांची पडताळणी कशा पद्धतीने होणार? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील अपात्र अर्जदार ओळखण्यासाठी सर्व अर्जांची छाननी केली जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
तक्रारीच्या आधारावर केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका असलेल्या अर्जदारांना वगळता अन्य सर्व अर्जांची तपासणी होणार आहे. म्हणजे पिवळ्या आणि केशरी हे जे राशन कार्ड आहे तुमचं, त्यांच्यावर ही कारवाई होणार नाही आहे, कारण की त्यांचे अर्ज तपासले जाणार नाही आहेत. परंतु जे अन्य आहेत त्यांचे जे तपासणी आहे ते होणार आहे. गैरफायद्याच्या तक्रारी वाढल्या. लाडकी बहीण योजनेत अपात्र लाभार्थ्यांना निधी दिल्यामुळे सरकारवर टीका होत आहे. धुळे जिल्ह्याशिवाय जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर येथूनही अशा तक्रारी वाढत असल्याचे दिसून आले आहे. सरकारची भूमिका कठोर. महायुती सरकारने अपात्र लाभार्थ्यांवर कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पारदर्शकता आणि विश्वासार्हता टिकवण्यासाठी सरकारकडून सर्व आवश्यक ती पावले उचलली जातील. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची होती, पण योजनेतील गैरव्यवहार आणि अपात्र लाभार्थीमुळे या योजनेची विश्वासार्हता कमी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर बघा, एकूण काय तर आदिती तटकरेंनी यासंबंधी सर्वात महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे की निकषामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जे सुरुवातीला निकष त्यांनी लावलेले होते तेच निकष कायम आहेत आणि त्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. परंतु ते निकष लावलेले असतानासुद्धा त्या निकषात न बसणाऱ्या व्यक्तींनी किंवा महिलांनीसुद्धा असे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांनी लाभसुद्धा घेतलेला आहे. तर अशा महिलांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात येणार आहेत, आता अपात्र ठरवण्यात येणार आहेत. आता त्यासाठी काय करावं लागेल, निकष कोणकोणते होते आणि हे बघा, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून ज्यांच्याकडे चार चाकी वाहन कार वगैरे आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही आहे असे त्यामध्ये स्पष्ट सांगितलेले होते. आणि त्यानंतरही काही महिलांनी त्यांच्या घरी कार असूनसुद्धा अशा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर या महिलांना आता अपात्र घोषित करण्यात येणार आहे. त्याचनंतर दुसरं गोष्ट, ज्यांचे इन्कम 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, जे इन्कम टॅक्स रिटर्न भरतात, अशा जे महिला आहेत यांनीसुद्धा असे फॉर्म भरलेले आहेत आणि लाभ घेतलेले आहेत. तर अशा महिलांनासुद्धा आता यामध्ये अपात्र घोषित करण्यात येणार आहेत. त्यांच्याकडूनसुद्धा अशी पैशांची वसुली करण्यात येणार आहे ज्यांनी असा लाभ घेतला असेल तर. त्यानंतर शासकीय योजना, जे शासकीय योजनाचा लाभ याआधी जर कोणी घेत असेल दुसऱ्या कोण्या शासकीय योजनेचा, ज्यामध्ये की 1500च्या वर रक्कम अशी भेटत असते सरकारी रक्कम, तर अशा महिलांनासुद्धा या योजनेतून बाद केले जाणार आहे. त्यांचेसुद्धा फॉर्म चेकिंग करण्यात येणार आहेत. आणि आता तुम्ही म्हणसाल हे कसं होणार, तर जे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून अहवाल मागवला जाणार आहे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनीसुद्धा अशामध्ये फॉर्म भरले आहेत, तर त्यांचीसुद्धा पडताळणी होणार आहे. तसेच जे आधार कार्ड आणि बँकेचं नाव यामध्ये जर काही चेंजेस असतील नावामध्ये तर हे सुद्धा ते डेटा कलेक्ट करून त्यामध्ये बघून ते आता अर्ज बाद किंवा अपात्र करण्यात येणार आहेत.
त्याचबरोबर आणखीन एक जे निकष आहे की महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. आता रहिवासी महाराष्ट्र राज्याची असावी म्हणजे काय की त्यांनी फॉर्म भरले होते त्यावेळेस त्या अविवाहित होत्या आणि आता त्यांचा विवाह झालेला असेल तर त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यासुद्धा अशा अपात्र होणार आहेत. तर याचीसुद्धा पडताळणी सुरू आहे. आणि किंवा जे बाहेर परराज्यात राहायला गेल्या होत्या त्यांनी सुरुवातपासूनच फॉर्म भरले आहेत महाराष्ट्र राज्यासाठी, तरी त्यांनी आता त्यांचे फॉर्म रद्द होणार आहेत. तर ही सुद्धा एक निकषमध्ये बाब त्यांनी दिलेली होती. तर बघा, आता यामध्ये एक गोष्ट आणखीन सांगितलेली आहे की पिवळं राशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड यांच्या अर्जांना हात लावणार नाही आहेत, ते यांच्या अर्जावर तपासणी होणार नाही आहे. आणि जे याच्या व्यतिरिक्त जे अर्ज भरलेले आहेत त्यांची अर्ज तपासणी होणार आहे. आणि मुख्यतः त्यामध्ये दुबार जे अर्ज कोणी केला आहे का ते बघण्यात येणार आहे, त्याची पडताळणी होणार आहे. त्याचनंतर ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे हे परिवहन विभागातर्फे ते डेटा कलेक्ट करून त्यावरून ते शोधून त्यांचे अर्ज जे आहेत ते बाद केले जाणार आहेत आणि त्यांनी जर पैसे घेतले असतील योजनेचे तर ते त्यांच्याकडून वसूलसुद्धा करण्यात येणार आहेत. त्याचनंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आता अहवाल मागवण्यात येणार आहे की 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न या महिलेचं आहे का, तसे अर्ज असतील तर त्यांनासुद्धा आता अपात्र घोषित करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडूनसुद्धा पैसे वसुली हे करण्यात येणार आहे. तर ही एकूण काय तर ही योजना गरीब महिलांसाठी होती, जे सक्षम नाही आहेत आर्थिकदृष्ट्या त्यांच्यासाठी होती. परंतु याचा फायदा इतरही जे सक्षम आहेत, त्यांचं इन्कम चांगलं आहे. आणखी एक गोष्ट की जे सरकारी नोकरीवर आहेत महिला, त्यांनीसुद्धा यामध्ये लाभ घेतलेला असे आहे, त्यांनीसुद्धा फॉर्म भरले होते, तर त्यांनासुद्धा यामध्ये आता रिजेक्ट करण्यात येणार आहे, त्यांचेसुद्धा अर्ज बाद होणार आहेत. तर अशा महिलांनीसुद्धा फॉर्म भरले जे सक्षम आहेत, त्यांच्या घरी किंवा कुटुंबातील उत्पन्न चांगलं आहे, जास्त आहे, चारचाकी वाहन आहे, अशा महिलांनी देखील यामध्ये लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यांचे आता हे पात्रता रद्द होणार आहे. परंतु ज्या गरीब महिला आहेत त्यांना आणि त्यांचे जे अर्ज आहेत त्यांनी त्यांचे नाव आणि जे आधार कार्डवरचं नाव आहे, बँकेमधलं नाव आहे हे तपासून एक वेळ बघून घेणे, आपला आधार सीडिंग बघून घेणे झालेला आहे का बँकेशी हे बघून घ्या आणि नसेल तर करून घ्या. तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही आहे, तुमचे अर्ज जे आहेत ते रद्द होणार नाही आहेत, तुम्ही पात्रच राहणार आहात. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.